मुलगी नसलेल्या आईची गोष्ट. प्रत्येक आई स्वतःचं रूप आपल्या मुलीमध्ये बघत असते. तिच्या अपूर्ण राहिलेल्या इच्छा आकांक्षा ते तिला वाटत असतं की तिच्या तिच्यामार्फत ते पूर्ण करून घ्यावं. आणि जी आयुष्य ती स्वतः आपलं स्वतः मोकळेपणाने जगू शकली नाही ना, ते पण तिच्या मुलीला जगायला यावं असं ते ज्या तिच्या स्वतःच्या इच्छा आकांक्षा राहिलेल्या आहेत ते तिच्या मुलीमध्ये पूर्ण करायला करायचा प्रयत्न करत असते आई. आपल्या मुलीला स्वातंत्र्य, निडर आणि साहसी जगायला शिकवते ती आई. म्हणून तर आईच्या मनाच्या सगळ्यात जवळ लेक असते. म्हणून तर म्हणतात एक तरी मुलगी हवीच. ती सावलीसारखी सोबत असते आईच्या, तर ती सावलीसारखी सोबत असते. अशी मुलीची अपेक्षा करताना एक इवल्याशा पावलांनी जी घरदार सजवावी आणि लक्ष्मीच्या पावलांनी येऊन जी घरात समृद्धी रुजावी, अशा परीचे जेव्हा घरात स्वागत होते ना, तेव्हा त्या आईचे मन भरून येते आणि तिला खरंच वाटतं पोटी एक तरी मुलगी जरूर असावी, पोटी एक तरी ज मुलगी जरूर असावी. तिच्या जन्मावर आनंदाने बर्फी वाटण्यासाठी, बेटी धनाची पेटी असे बाबाला म्हणण्यासाठी, प्रेमाने पहिला शब्द बाबा म्हणणारी, इवलेशा पायात पैंजण घालून घरात छमछम छमछम आवाज करत धावणारी, छानसा फ्रॉक घालून परी भासणारी, बाबा माझा सुपरमॅन म्हणणारी, थोडी कच्ची थोडी भाजलेली पोळी करून पप्पाला घास भरवण्यासाठी घराला घरपण देणारी एक तरी मुलगी जरूर असावी. आणि म्हणून म्हणतात की तिच्या जन्माने तिचा जन्म झाला, चिमुकल्या चिमुकल्या पायांनी घराची शोभा वाढली, घरात लहान थोरांची वर्दळ वाढली, लक्ष्मी पावलांनी लक्ष्मीच घरात आली, हसण्याच्या किलकाऱ्या घरात घुमू लागल्या, काठीवर टेकलेली पणजी बालपणात हरवली, दात नसलेल्या ओठांनी ती बोबडी बोलायला लागली. तिचा जन्म जणू काही जगण्याची दिशाच ठरू लागला. रांगत रांगत सारं गावच गोजिरं वाटलं. दारातली तुळसही प प्रसन्न झाली. हसतमुखाने पुन्हा टवकारल्यासारखे पाहू लागली. दारातील लिंबाचे झाड मोठ्या मोठ्याने हसू लागले, जणू काही नभालाच प्रत्युत्तर देऊ लागले. गोठ्यातली गाय निवांत चारा खाऊ लागली, जणू तिला तिच्या चाऱ्याचीच चिंता मिटली. तिच्या येण्याने घर नाही तर सारा निसर्गच नटला. अबाधित ठेवशील मला आणि या विश्वाला, हा विश्वास मात्र त्याला पटला.
आणि म्हणून म्हणतात, साजरे दिसते अंगण जेव्हा शोभे तिचे तुळशी वृंदावन. खळखळून हसते घरदार वाजता लेकीचे पैंजण. लेक म्हणजे देवाकडून आलेली आनंदाची खेप, भळभळत्या जखमेवरचा जणू चंदनाचा लेप. मनात असतात तिच्या असंख्य आशा, आई वडिलांच्या मनाची तिला सतत कळते भाषा. अबोध निस्वार्थ निष्पाप जीव तिचा, नाही पण वंशवेल आहे ती तुमचा. प्रेम माया अन काळजीचे शब्द असतात तिच्या ओठी. लेक सून आई भूमिकू भूमिकेतून जाताना असते तिची कसोटी. धन्य ती हर एक माऊली, जन्म घेतला तुझीच्या पोटी. प्रत्यय यावा सर्वा कारण बेटी असते धनाची पेटी, बेटी असते धनाची पेटी. म्हणून प्रत्येक आईवडिलाला वाटलं वाटतं की आपल्या पोटी एक मुलगी असावी, आपल्या पोटी एक मुलगी असावी.